श्री शंकर महाराज प्रकट दिन सोहळा, कीर्तन महोत्सव, चरित्र कथा, कथा प्रवक्ते संगीताचार्य प्राध्यापक ह.भ.प. गणेश महाराज भगत. आयोजक माननीय राजेंद्र आबा शिळीमकर, नगरसेवक, पुणे.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला.
द्वारात भगवान दत्तात्रय दिसत, दिव्य तेजस्वी अद्भुत दर्शन झाले सद्गुरूंचे. शंकर गीता सांगते, भजन चालू आहे, अतिशय प्रेमानं भजन चालू आहे आणि त्या भजनामध्ये दिगंबरांचं भजन चालू असल्याबरोबर साक्षात अवधूत चिंतन जनार्दन बुवांच्या दारामध्ये उभे राहिले आणि संपूर्ण असणाऱ्या त्या चतुर्मुख भुजाने जनार्दन बुवांना जवळ घेतलं, प्रेमभरानं जनार्दन बुवांना आलिंगन दिलं, दत्तात्रयाचं साक्षात दर्शन झालं आणि दर्शन झाल्याबरोबर अतिशय प्रेममय अंतःकरणानं सद्गुरूंच्या चरणाजवळ दत्तात्रयांनी मस्तक ठेवलं, दत्तात्रयांचं स्वरूप डोळ्यामध्ये भरून ठेवलं आणि जसं दर्शन घेतलं आणि वरती पाहिलं तक्षणाला दत्तात्रय अंतर्धान पावले आणि स्वतः शंकर बाबा त्या ठिकाणी समोर उभे दिसले. बोलिये शंकर बाबा महाराज की जय. महाराष्ट्रामधील सोलापूरच्या या शुभराय मठामध्ये महाराजांनी दत्तात्रयाच्या रूपात जनार्दन स्वामींना दर्शन दिलं. नंतर स्वतः शंकर बाबांचं रुपडं पाहिलं. कसं होतं होते रुपडं? अजान बाहू महाराज गुडघ्या खाली अगदी सहज, हात पोचत हा करसाज, अक्कलकोटी स्वामी सम. अजान बाहू होते महाराज. अहो सहज जरी त्यांनी हात खाली सोडले तरी गुडघ्याच्या खाली जायचे. हे जसं अक्कलकोट स्वामींचं आहे ती संपूर्ण दशा आणि दिशा त्यांच्या ठिकाणी. आपण फोटो पाहतो ना, आपण जर नुसते पाय वरती केले, एकतर पाय वरतीच करता येत नाही हल्ली. अहो पाय वरती करा म्हटलं तर अवघड झालंय चिंचकर सर. शाळेमध्ये बसायला बेंच, घरी बसायला गेलं तर तिथं डायनिंग टेबल आहे, तिथे सोफा सेट आहे, प्रातर्विधी करायला गेले तर तिथं सुद्धा कमोड आहे का पहिले विचारलं जातं. त्यामुळं तिथं मांडी अशी व्यवस्थित फोल्ड करून किंवा पूर्ण शरीराची लवचिकता तन्यता निर्माण होण्याचा प्रश्नच येत नाही. आता कित्येक तरी छोटी छोटी मुलं आहेत पण शरीराचे पूर्ण अवयव पूर्ण प्रकारे कार्यरत होऊ शकत नाहीत. पण बाबांनी नुसती मांडी घातली तर दोन्ही गुडघे कानाच्या वरती जायचे. अजान बाहू. आणि काय असतं बघा, काय स्वरूपाचा विचार, त्यांचा काय विचार करावा महाराज. संतांचं स्वरूप वरकरणी पाहत असताना जरी वेंधळ्यागत दिसत असले, विस्कटलेले दिसत असले, संतच असतात. ते कधी चांगल्या आणि सुव्यवस्थित अवतारामध्ये असतात, ते संत नसतातच. काय भुलला शिवरली या रंगा. अहो महाराज, अष्टवक्र, अष्टवक्र या शब्दाचा अर्थ कळतो का? अष्ट म्हणजे आठ, वक्र म्हणजे आठ ठिकाणी वाकडे. त्याची कथा आहे. महाराज पंढरपूरला गेले, स्वतः महाराजांनी सांगितलं, आई वडिलांबरोबर आम्ही पंढरपूरला गेलो. पंढरीची वारी ही सातत्यानं घरामध्ये होतीच. आणि पंढरपूरला गेल्यानंतर पंढरपूरला प्लेगची साथ आली होती. प्लेगच्या साथीमध्ये सर्व लोकांना प्लेग होऊ लागले आणि तरीही महाराज आई वडिलांबरोबर पंढरपूरला गेलेच. गेल्याबरोबर चंद्रभागेचं स्नान झालं नाही झालं, प्लेगचे 4 गोळे उठले अंगावरती, 4 प्लेगचे गोळे उठले. आणि प्लेगचे गोळे उठल्याबरोबर महाराजांनी स्मरण केलं, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल,
हो विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
जय जय विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
माझा विठ्ठल पांडुरंगा, हो माझा विठ्ठल पांडुरंगा,
माझ्या विठ्ठला पांडुरंगा, माझ्या विठ्ठला पांडुरंगा.
जय जय विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
जय जय विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
जय जय विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
जय विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
माझा विठ्ठल पांडुरंगा, हो माझ्या विठ्ठला पांडुरंगा, माझ्या
विठ्ठला पांडुरंगा, ओ माझ्या विठ्ठला पांडुरंगा.
जय जय विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
जय जय विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
जय विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
जय जय विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
जय जय विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
माझा विठ्ठल पांडुरंगा, माझ्या विठ्ठला पांडुरंगा, माझ्या
पांडुरंगा,
टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा.
पांडुरंगा.
महाराजांनी भगवंताचं स्मरण केलं. सुदर्शन चक्र घेऊन भगवंत आले आणि 4 गोळे सुदर्शन चक्राने कापून टाकले. 8 वक्र 8 ठिकाणी वाकडे झाले. सुरुवातीला आपण पाहिलं महाराजांचा अवतार म्हणजे 3 तत्वांचं त्रिगुणात्मक असणारं मिलन आहे. भगवान शंकराचं मिलन आहे, भगवान शंकराचं तेज आहे, स्वामी समर्थांचं तेज आहे आणि अष्टावक्रांचं तेज आहे. अष्टावक्र कोण होते? आपण भागवतामध्ये ही कथा ऐकत असतो. जनक राजानं सर्व धर्मसभा बोलवली, अनेक सिद्ध संत पुरुष महात्मे त्या ठिकाणी होते. वेगवेगळ्या विषयावरती धर्मचर्चा चालायची, धर्मचर्चा चालायची. आणि त्या धर्मचर्चेमध्ये जनकांनी सर्व साधूंना सांगितलं, जोपर्यंत माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत तुम्हाला इकडनं सुट्टी नाही. वेदांताचा विषय सुरू झाला, ब्रह्मचर्चा सुरू झाली, आत्मा विषय सुरू झाला आणि अनेक साधू जनकाच्या समोर निरुत्तर झाले. जनकाचं चरित्र हे फार महान आहे बरं का. आणि राजा जनकांसारखे विरक्ती राजे आपल्या या भारतभूमीला लाभलेत, म्हणून राजांना सुद्धा ही राजर्षी पदवी आहे. राजऋषी होऊ शकतात, ही भारताची भूमी आहे. या भूमीमध्ये राजाही असू शकतो आणि तो ऋषी असू शकतो आणि त्याच्यामध्ये जनकांचा नंबर पहिला आहे. अहो, जनकांनी अनेक प्रश्न विचारले पण उत्तर कोणाला देता येणार. शेवटी अगदी बालवयामध्ये असणार 8 वर्षाचं बालक, 8 ठिकाणी वाकडा, हातामध्ये, पायामध्ये, कमरेमध्ये, मानेमध्ये, सर्व ठिकाणी जेवढे जेवढे आपल्या इंद्रियाचे भाग आहे त्या प्रत्येक इंद्रियाच्या भागाने वाकडा असणारा अष्टवक्र जेव्हा सभेमध्ये आला आणि तुमच्या प्रश्नाची उत्तरं मी देतो म्हणून जेव्हा सभेमध्ये प्रवेश केला तेव्हा त्या 8 ठिकाणी वाकड्या असणाऱ्या मूर्तीला पाहून सर्व ब्रह्मवृंदांची सभा हसू लागली, दात काढायला लागले, त्यांच्याकडे बघून लोक त्यांना नावं ठेवू लागले आणि त्यांची असणारी अवहेलना करायला लागले. 8 ठिकाणी असणारं वाकडं लोक सांगायला, काय वाकडं आणि हा काय प्रश्नांची उत्तरं देणार, त्याच्याकडे पाहून हसायला लागले, फिदी फिदी त्यांचा अपमान करायला लागले. जेव्हा अष्टावक्र प्रभू बोलायला उभे राहिले तेव्हा एका शब्दामध्ये अष्टावक्रांनी सर्व विद्वानांना शांत केलं, सर्व विद्वानांच्या माना खाली गेल्या. आणि पहिला शब्द होता, शब्द नीट ऐका बरं, फार प्रसिद्ध कथा आहे आणि महाराजांच्या जीवनाशी असणारी ही अतिशय महत्वाची कथा आहे. अष्टावक्र बोलायला उभे राहिले आणि अष्टावक्रांनी पहिला शब्द टाकला, इथे जमलेल्या माझ्या सर्व चर्मकार बंधूंनो. प्रश्न सुरुवात करताना आपण म्हणतो का नाही, गुरुजन, व्यासपीठ, सन्माननीय महोदय, सभेचे अध्यक्ष, यजमान, काही नाही, पहिलाच शब्द आहे, इथे जमलेल्या माझ्या चर्मकार बंधू आणि भगिनींनो. सगळ्यांनी विचार केला, अरे चर्मकार म्हणतोय, आम्ही विद्वान आहोत, आम्ही प्रकांड पंडित आहोत, दशग्रंथ षडशास्त्र प्रमाणे चारी वेद मुखोद्गत वाणी असे असणारे विद्वान, आणि त्यांना तू चर्मकार म्हणतोय, काय चाललंय काय तुझं? तेव्हा अष्टावक्रांनी अतिशय नम्रपणे सांगितलं, महंत रागवू नका, रागवू नका, मी माझ्या वक्तव्याचा खुलासा करून देतो. तुम्ही सगळे मंडळी मला आल्याबरोबर हसलात, का हसलात? मी 8 ठिकाणी वाकडा आहे म्हणून हसलात ना? 8 ठिकाणी वाकडं असलेलं माझं स्वरूप पाहिलं म्हणून हसलात ना? मला सांगा, हे 8 ठिकाणी असलेलं वाकडं शरीर, या चांबड्याची परीक्षा तुम्ही केली, आणि जो चांबड्याची परीक्षा करतो तो कोण असतो? ज्याला चांबड्यातलं कळतं तो चर्मकारच असतो, तो चांभारच असतो. तुम्ही विद्वान कुठले? म्हणून चोखामेळा म्हणतात ना, उस डोंगा परी रसनो हे डोंगा, काय भुललाशी वरली या रंगा, उस डोंगा परी, उस डोंगा परी रसनो हे डोंगा, उस डोंगा परी रसनो हे डोंगा,
उस डोंगा परी रसनय डोंगा, उस डोंगा परी रसनय डोंगा.
काय भुलला शिवरलिया रंगा, काय भुलला शिवरलिया रंगा, उस डोंगा परी
रसनय डोंगा, उस डोंगा परी रसनय डोंगा, उस डोंगा परी रसनय डोंगा.
उस डोंगा परी रस नोय डोंगा, उस डोंगा परी रस नोय डोंगा,
उस डोंगा परी रस नोय डोंगा, उस डोंगा परी रस नोय डोंगा.
कमान डोंगी परी तिर नोही डोंगे, कमान डोंगी परी तिर नोही डोंगे, नदी डोंगी परी जल नोहे डोंगे, नदी डोंगी परी जल नोहे डोंगे. काय भुलला शिवरलिया रंगा, काय भुलला शिवरलिया रंगा, उस डोंगा परी रस नोहे डोंगा, उस डोंगा परी रस नोहे डोंगा, उस डोंगा परी रस नोहे डोंगा,
उस डोंगा परी रस नोय डोंगा, उस डोंगा परी रस नोय डोंगा,
उस डोंगा परी रस नोहे डोंगा, उस डोंगा परी रस नोहे डोंगा, उस डोंगा परी. चोखोबाराय म्हणतात ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा. नदी डोंगी, नदी वाकडी तिकडी असते, पण पाणी कधी वाकडं तिकडं असतं का वैभव महाराज? पाणी सरळच असतं ना. नदी डोंगी आहे परंतु पाणी सरळ आहे. ऊस वाकडा तिकडा आहे परंतु ऊसाचा रस मात्र गोडच आहे. काय भुलला शिवरलिया रंगा. आणि म्हणून अष्टावक्रांनी त्या सभेला सांगितलं, तुम्ही सगळे चर्मकार आहात, सगळे तुम्ही चांभार आहात, कारण तुम्ही चामड्याची परीक्षा केली, ज्ञानाची परीक्षा कुठे आहे? म्हणून वरच्या रंगावरती भुलून जाऊ नका. सद्गुरूंचं स्वरूप पाहिलं तर अगदी कधी पॅन्ट तर कधी धोतर असायची, कधी तर विजार असायची, कधी तर औदुंबर असायची, गळ्यामध्ये कधी सुवर्णकंठा असायची, कधी साधा सदरा घालायचे, कधी उपर्ण पांघरायचे, कधी अंगावर शाल घ्यायचे, डोक्यावरती मोठा केश सांभार असायचा, आपण सर्व पाहतोय. आणि तो सर्वच्या सर्व केश सांभार कधी व्यवस्थित विंचरलेला, कधी त्याच्यावरती छान काही डाय केलेली, असं कधीच नव्हतं. माणसं आपलं शरीर खुलवण्यासाठी म्हणून पार्लरमध्ये जातात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे जावं नाही असं नाही, पार्लरच्या विरोधातला मी नाहीये, पण शरीर खुलवण्यासाठी पार्लर आहे, त्याला आपण ब्युटी पार्लर म्हणतो. पण आपलं व्यक्तिमत्व खुलवण्यासाठी मात्र एक पार्लर आहे, त्याचं नाव आहे ड्युटी पार्लर. त्याचं नाव ड्युटी, ड्युटी मस्ट. आपली ड्युटी, आपलं कर्तव्य, आपलं कर्म जर आपण अतिशय प्रांजळपणे केलं तर हे व्यक्तिमत्व खुलून निघल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची चमक काहीतरी वेगळीच असते. एखाद्या संतांकडे पाहिल्याबरोबर ती चमक आपल्या लक्षात येते, काहीतरी वेगळं तत्व त्यांच्यामध्ये सामावलेलं असतं. म्हणून ज्ञानेश्वरांनी सुद्धा सांगितलं, माऊली म्हणतात, आगा तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांच्या विरा. त्याला अर्पण करायचं असेल ना तर ही फुलं नाही, आपल्या कर्माची फुलं द्या, कर्माची फुलं वाहा. आणि आपल्या कर्माची फुलं वाहत असताना जसं आपलं फुल इथं वाहत असताना आपण काळजी घेतो, ते गळलेलं नाही ना, ते कालचं नाही ना, ते शिळं नाहीये ना, ते वाकडं नाहीये ना, ते किडलेलं नाहीये ना, हे फुलाची जशी आपण काळजी घेतो ना तसं आपल्या कर्माची सुद्धा काळजी घ्या. कारण दररोज संध्याकाळी आपल्याला ते कर्म देवाच्या चरणी अर्पण करायचंय. आणि प्रत्येक कर्म करताना हा विचार करा, ते कर्म कुठं किडकं नाहीये ना, ते कर्म कुठं सडकं नाहीये ना, ते कर्म कोणाचं वरबडून खाल्लेलं नाहीये ना. शुद्ध कर्म असावं आणि त्या कर्माचा परिणाम तेजस्वी जीवन बनत असतं. तेजस्वी जीवनाची दशा आणि दिशा महाराजांकडे, सत्पुरुषांकडे पाहिल्यानंतर लक्षात येते. आवड काय हो महाराजांना? साधं खिचडी भात आवडायचा, चहा आवडायचा, कधी शिगारही घ्यायचे, परंतु संत शिगार घेतात म्हणून आपण घ्यायची नाही. लोक काय करतात, म्हणून मी वहिनी साहेब मुद्दामून भावकथेचं नियोजन केलंय, त्याच्यातला भाव तुम्ही ओळखा हो, भाव ओळखा. संतांच्या चरित्रे अशा काही वेगळ्या असतात, मग त्यांनी केलं मग आपण तसं त्यांनी वागले म्हणून बाकीचं आपल्याला जे पाहिजे ते सोयीस्कर घेतात लोक, सोयीस्कर घेतात. एकानं भागवत कथा ऐकली आणि घरी बायकोला म्हणायला लागला, मी आज कृष्णचरित्र ऐकलं. अरे वा छान, चांगलंच आहे की नाही, आज कथा फारच सुंदर झाली हो. मग बायकोने विचारलं, काय सांगितलं महाराजांनी कथेमध्ये? म्हटलं भगवान श्रीकृष्णाने म्हणे 16,108 बायका केल्या होत्या. वा चांगलं सांगितलं की म्हणे. नाही मग आपल्याही डोक्यात विचार आलाय जरा, 16,108 देवाला होत्या, आपण एखादी अजून एक दोन केल्या तर काय वाईट आहे. पण लेका आहे त्याचंच भागवता भागवता तुझ्या नाकी नऊ यायला लागलेत. <laughs> एकीला तेल आहे तर एकीला गंध नाही, एकीला पावडर आहे. तर देवाची परिस्थिती बघा ना, तो संपूर्ण ब्रह्मांडाचा धनी होता आणि प्रत्येकाकडे प्रत्येक वेळी लक्ष द्यायचा तो. नारदाने एकदा देवाला म्हणाले, एवढ्या बायका आहेत एखादी मला देऊन टाक. <laughs> तेव्हा म्हणाले काय हरकत नाही, घेऊन जा, परंतु अशी घेऊन जा की जिच्याजवळ मी नाहीये. सद्गुरूंचं पाहिलं, देवाचं तसंच आहे. नारद प्रत्येक पत्नीच्या घरामध्ये जायचे, तिथं कुणाच्या घरात देव पूजा करतायत, कुणाच्या घरामध्ये देव जेवण करतायत, कुणाच्या घरात देव पलंगावरती बसून मस्त गप्पा करतायत, कुणाच्या घरामध्ये त्या ठिकाणी स्वयंपाक करू लागतायत, कुणाच्या घरामध्ये बाळांना खेळवतायत. हे भगवंताचं स्वरूप जिथं जाईल तिथे नारदाला दिसलं. सांगायचा विषय हा, 16,108 बायका केल्या होत्या देवाने.
आपण काय करायला हरकत आहे असं म्हटलं. आपण कथेतलं सोयीस्कर घेऊन जातो, मला हे सांगायचंय. बायको म्हटले आता काय करावं, 2-3 दिवस दररोज हेच कृष्णचरित्र ऐकलं, 16,108 16,108. मग बायको सुद्धा एक दिवस म्हणाली, आज पण मी गावात गेले होते कथेला. अरे वा, माहेरी गेले होते, वा वा छान, कोणती कथा लावली तिथे? बायकोनं सांगितलं पांडव प्रताप लावलाय. म्हणजे आता तुझा पांडव प्रताप तुझ्याकडे राहू दे, माझी कृष्णलीला माझ्याकडे राहू दे. सांगायचा विषय हा की आपण कथेतलं सोयीस्कर घेऊन जातो. लोक म्हणतात मग आम्हाला काय हरकत आहे. अहो पण ते योगी होते, ते विष पचवू शकत होते. महाराजांनी अक्षरशः अग्नी गिळला, अग्नी गिळला. आपल्याला एक उदबत्तीचे चटका पूजा करताना बसल्याबरोबर ती 10 उड्या आपण जागेवरती मारत असतो. सांगायचा विषय हा की चरित्रामध्ये आपण भाव पाहणं गरजेचं आहे. काय लीला केलेल्या आहेत आणि त्याच्यामधून बोध काय आहे तो आपल्याला पाहावा लागतो. म्हणून भावकथा आहे. अनेक चरित्र, अनेक लीला याच्यामध्ये पाहायला मिळतात. सद्गुरूंचं चरित्र आपण वाचतोय वेगवेगळ्या ठिकाणी. येल्लूबाई माने सुविख्यात, प्रसिद्ध गायिका असत, घरच्या चांगल्या श्रीमंत, फार भाविक होत्या. पण येल्लूबाईंच्या घरी भजन चालू असताना नरसिंहवाडीमध्ये त्यांना महाराजांची भेट झाली आणि भजन करत असताना त्यांनी भगवान श्रीकृष्णांचं भजन केलं. महाराज दुडदुडा रांगत, परी प्रत्यक्ष कृष्णाची दिसत, यल्लूबाई चकित होत, चमत्कार सारे पाहती. यल्लूबाईंनी भजन करावं कृष्णाचं आणि भगवंतांनी कृष्ण स्वरूप धारण करून महाराजांच्या रूपाने.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
बोला बोला सर्व हरि बोल. हाताने मुखा नाम जय जय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
प्रेमाने आपण भजन करायचंय.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
राधे कृष्णा राधे कृष्णा राधे कृष्णा राधे कृष्णा
राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण.
राधे कृष्णा.
श्री शंकर महाराज प्रकट दिन सोहळा, कीर्तन महोत्सव, चरित्रकथा, कथा प्रवक्ते संगीताचार्य प्राध्यापक ह.भ.प. गणेश महाराज भगत. आयोजक माननीय राजेंद्र आबा शिळीमकर, नगरसेवक, पुणे.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला.